तर आता एकतीस तारखेला म्हणजे शुक्रवारचा जो काही पाऊस असेल तो नांदेड जिल्ह्याला नाहीये, परभणीला नाहीये, जालन्यामध्येही बऱ्यापैकी कामे चालतील अशी पद्धत आहे, पण पाऊस गेलेला नाहीये. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्याला, अहिल्यानगरकरांना, सातारा भागातल्या शेतकऱ्यांना, त्याचबरोबर पुण्यातल्या शेतकऱ्यांना पाणी तो येणार आहे कमी अधिक प्रमाणात का होईना, फटकारा बिटकारा झडीसारखा का होईना. परत एकतीस तारखेला आहे. थोडीशी कंडिशन अशी आहे की लगेच लईच अवकाळी नाही काही काही भागांना, पण आहे. मग आता जालन्याला एकतीस तारखेला शुक्रवारी उघाड मिळते दोन दिवसासाठी, त्यामध्ये एखादा फटकारा आला, काम बंद पडलं, पण त्यांनी असं लक्षात घ्यायचंय की आज व्याप्ती खूप कमी सांगितलेली, वीस टक्क्याची व्याप्ती राहील एकतीस तारखेला. आणि हा व्याप्तीचा विषय जर आपण घेतला सगळ्या भागांसाठी, तर सकाळचा झटका जाऊन दिला तर नांदेड, परभणी, बीड जिल्हा, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर सकाळची गोष्ट जाऊन दिली तर एकतीस तारखेला सकाळचा एक झटका आहेच. सोलापूर, परभणी, हिंगोली पण आहे. असं मराठवाडा एकंदरीत कमी अधिक प्रमाणात आहे, त्यामुळे थोडीफार कामे विदर्भ मराठवाड्यात चालतील. विदर्भात मात्र थोडा पाणी आहेच. त्यानंतर शनिवारी जी काही एक तारीख येते त्या एक तारखेला सुद्धा मराठवाड्यामध्ये कामे चालतील. एखाद दोन ढगांचा विषय सोडून द्या, कारण की काय होतंय तुम्ही तर आम्हाला पाणी नाही सांगितला, त्यामुळे मी दहा टक्के वीस टक्के त्या दिवशी तुम्हाला सांगतोच, पण त्या दहा टक्क्यामुळे सगळ्यांनी कामं बंद करू नका. जे काही असेल कामे ते करण्याची संधी आहे. त्यामध्ये जवळपास बुलढाणा जिल्हा येतोय, अकोला येतोय, वाशिम पण येतोय, हिंगोली पण येतोय, उघाडच्या बाबतीत यवतमाळ पण येतोय एक तारीख आणि तीस एकतीस ऑक्टोबर आणि एक तारीख उघाडीच्या बाबतीत. तर अशा प्रकारे आहे. पण याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशला फटकारे फुटकारे चालतच राहतील अशी पद्धत आहे. त्यामध्ये सांगलीचा समावेश आहे, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम भाग, नाशिक क्षेत्र, जळगाव, धुळे, नंदुरबार याचा समावेश सुद्धा शनिवारी आहेच एक तारखेला. आणि कोणी म्हटले तुम्हाला हा शेवटचा पाणी, तर हा शेवटचा पाणी नाही. परत राज्यामध्ये दोन तारखेला पाणी परत येतोय, त्यामध्ये समावेश राहील कोल्हापूरचा, सांगली, सोलापूरचा, नांदेडचा, बीड, जालन्याचा, परभणी, अहिल्यादेवी नगर परिसराचा. अशा प्रकारे मराठवाड्यात सुद्धा त्या टायमिंगला एक तारखे दोन तारखेपासून सॉरी दोन नोव्हेंबर पासून पाणी परत येतोय. तीन तारखेचा जर आपण विषय घेतला तर तीन तारखेला सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये भाग बदलत पद्धतीनं, भलेही आपण ग्राह्य धरूया की आता जे झालं ह्या दोन चार दिवसामध्ये तेवढी व्याप्ती नसेल, पण ह्या पावसाचं काहीही सांगता येत नाही, तो मोठाही पडू शकतो. पण एक साधारण अभ्यासाच्या दरम्यान ज्या गोष्टी आढळल्यात की व्याप्तीचा विषय ज्यामध्ये कमी अधिक प्रमाणात येऊ शकतो, तर छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड जिल्हा, परभणी, बीड, लातूर, बुलढाणा जिल्हा काही प्रमाणामध्ये, नागपूर, अकोला देखील त्यावेळेस काही प्रमाणामध्ये, जळगाव सुद्धा काही प्रमाणामध्ये, पण ते आहेच त्यावेळेस ज्यामध्ये दोन तारखेचा आपण तीन तारखेचा आपण समावेश करतोय. चार तारखेपर्यंत जास्तीत जास्त हे वातावरण अधिक प्रमाणात राहू शकतं, त्यामध्ये पूर्व विदर्भापर्यंत देखील मजल आहे आणि पाच तारखेला किंचित असं स्वरूपाचं हे बाष्प निघून जाईल.